सुषमाताई अंधारे या राजकारणातील माझ्या सहकारी आहे, माझी मैत्रीण आहे. आम्ही सरकारमध्ये आहोत, ते विरोधात आहे, परंतु एक लक्षात घ्या की त्यांनी जे ट्विट केलं, त्यांनी ती ऑफर जी मला त्यांना पक्षामध्ये येण्यासाठी दिली, मी त्यांची आभारी आहे. राहिला विषय माझा मुस्कट दाबीचा वगैरे, तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय अजितदादांमुळे आले. जेव्हा मोठे साहेब आणि अजितदादा होते त्यावेळीच मी अजितदादांमुळे आले आणि मला अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यामुळे सध्या तरी मी सुषमाताईंना म्हणेल की राजकारणामध्ये काम करणाऱ्या महिलांना तुम्ही जी काही ही आता ऑफर दिली आहे, तर ही एक चांगली महिलांच्या दृष्टीने नांदी आहे. मी तुमची आभारी आहे. पण ताई, मी माझ्या नेता ज्या संघर्षातनं आता उभा राहतोय त्यांच्या सोबत राहणं हे माझं काम आहे आणि त्याच्यामुळे अजितदादा काम करणाऱ्या नेतृत्वाला माझ्यासारख्या अनेक महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांकडे आहेत, ते त्यांना नक्कीच न्याय देतील याची मला खात्री वाटते. म्हणजे मला विश्वास आहे की त्या आम्हाला दादा त्या गोष्टीचे न्याय देतीलच. एक लक्षात घ्या की सुषमाताई ज्या बोलल्या त्या पहिल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत्या, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी काही माहिती असतील, त्या अनुषंगाने त्या बोलल्या असतील, त्या कुठल्या अनुषंगाने बोलल्यात मला माहित नाही, परंतु त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्तीला जी काही ऑफर दिली मी त्याच्याबद्दल त्यांची आभारी आहे. ताई, तुम्ही फार चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या महिलांच्या याला जर जी काही हे दिली की बाबा निर्णय घेण्याचा वेळ वगैरे, तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊनच मला 2 वर्ष झालेली आहेत आणि पुन्हा सांगते की मला अजितदादांवर पूर्ण विश्वास आहे. अजितदादा हे काम करणाऱ्या नेतृत्वाला बढोती देणारं नेतृत्व आहे आणि आजच त्यांनी सुनेत्रा वहिनींना खासदारकी साठी सार्थ निवड जी घडलेली आहे ही पण चांगली नांदी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमची दमदार कामगिरी नक्कीच चालेल. जर ते ट्विट करण्याच्या आधी बोलणं झालं असतं तर ते ट्विट झालंच नसतं. आणि आमची जी काय मैत्री आहे ही राजकारणातनंच महाविकास आघाडीमध्ये असताना झाली, कारण का मी राष्ट्रवादीत आले आणि सुषमाताई राष्ट्रवादीतनं शिवसेनेमध्ये गेल्या होत्या. त्यावेळी शिवसेना ही एक होती, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट ह्या एकत्र होता. मुळामध्ये विषय असा नाही, मला वाटतं वेगळं होतं, सॉरी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या त्यांनी प्रवेश घेतला. त्याच्यामुळे राजकारणामध्ये आम्ही विरोधी, आमच्या पक्षाचे विचार मतमतांतर नक्कीच असतील, परंतु एक महिला राजकारणी म्हणून जी काही सुषमाताईंनी ट्विट केले तर मी त्याच्यात चिडण्यासारखं नाही. तो लोकशाहीमध्ये त्यांना त्यांचा अधिकार आहे. मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानते की काम करणाऱ्या महिलेच्या पाठीशी जर अशा महिला उभ्या राहिल्या तर राजकारणामध्ये सक्षमपणे अनेक महिला उभ्या राहतील चांगल्या पद्धतीने. परंतु मी अजितदादांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे आणि मी अजितदादांच्या इथे आहे. पुन्हा एकदा सुषमाताईंचे मी आभार मानते.